शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Nitin Aher तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मी आलो होतो आमच्या मामाच्या घरी यंत्र घ्यायला. या बाई, हे यंत्र दिसलं का? हे आपल्याला तांबट्याला सरी पाडायची ना, त्याच्यासाठी ते वरपाटा फोन धरील म्हणून आवाज असेल कसा नाही. आणि आलो होतो यंत्र घ्यायला, आता चाललोय. आता यंत्र आपण याच्यासाठी घेतलं का आपल्याला तांबाट्या लावायचे आहे. आणि आता पाऊस उघडेले, तिकडं बेंगलोरचा एक बानाटा झाला, कर्नाटकमध्ये सगळा करपा रोग आला, खालून गॅरवा आला. त्याच्यामुळं मग आपलं 1.5-1.75 बिघा वावर होतं, त्या वावरात आपल्याला तांबाट्याची सरी पाडायची. मग त्याच्यासाठी आपण हा आपला ट्रॅक्टर ओनट नाही गेले वाटतं, हा इकडून नाही गेले. आणि या कॅमेरा मी उलटा करतो बरं का. या मामाच्या तांबाट्या पेपरवर लावेले आणि आपण त्याचा फोटो पाहणार आहे आता कसा आहे. मी कॅमेरा उलटा करतो आता. शेतकरी मित्रांनो, वावर मुरमट टाईप आहे. ह्या बाई मुरमाटी वावर आहे एकदम, पण तांबटी पा कशी मस्त बसेल. आता पेपरवर आहे पण फोटो पा, वावर नवीन आहे एकदम मस्त तामाटी बसेल. त्यांना म्हटलं होतं बिगर पेपरची करा, पण ते म्हणे नको बाबा पहिलाच टाईम आहे, कुठं पेपर करतो ते ना. मग या बाई सगळं नवीन आहे, या तारी नवीन आहे, दिसल्या का नव्या नव्या तारी. आता याला फुटवे पा किती, हे पा दिसले का फुटवे? 1 2 3 4 5 6 7 8, हे 8-10 फुटवे. या बाई इकडं आहे पा नवीन वावरात तांबाटे. हे ना कधीच तांबाट्या करेल नाही, पहिला टाईम आहे तांबाट्या करायचा. याआधी एकदाही तांबाट्या करेल नाही ते, त्याच्यामुळे एकदम नवीन वावरात भारी तांबाट्या. सेटिंग आहे पा किती भारी. आता किती 6 तांबाटे एका याच्यात. या बाई इकडं, या बाई इथं आहे पा, फुलकळी सगळी वंजेल, एकदम मस्त आहे, काहीच अडचण नाही. शेतकरी मित्रांनो, या बाई सरी यंत्र आहे. पाऊस असल्या कारणाने ना त्याच्या हे दुसरं यंत्र चालणार नाही म्हणून हे आपण सरी यंत्र घेऊन चाललो आहे. आणि अजून एक प्लॉट आहे त्यांचा त्या त्या तिकडे या शेडच्या त्या अंग, आपण तिकडं जाणार आहे आता.
शेतकरी मित्रांनो, टमाट्याला बाजार राहणार आहे आणि चांगली बाजार राहणार आहे एकदम. म्हणजे इथून मागची जी कसर काहीची राहिले ना, एवढायचा काडका दूर करणार आहे ती. त्याच्याकरता टमाट्याला जीव लावा, टमाट्याला खतं सोडा, क्रॉपटेकचे खतं सोडा, चांगल्या प्रकारचं लक्ष राहू द्या. आता ही बी नागपंचमीची लागण आहे, एकदम कडाच्या सरीत घुसलो. त्यांना निंदायची वाटतं अजून. हे बा डिशा पा, मस्त आहे. हे बा फुटवे पा, हे बी पा, याचा शेंडा मोडेल होता कसं फुटलं. सोयाबीनीला खेटून आहे. काय पांढरी माशी नाही, काय नाही काय नाही. हा 1 एकरचा प्लॉट आहे आणि या बाई नवीनच कारभार आहे सगळा. हा बा नवीनच तारी. हे बा पहिल्यांदाच टमाट्या लावल्या त्यानं, ह्याच्या आधी कधी टमाट्या लावल्या नाही, कधी काय नाही. हे पा ह्याच्या आधी ना पेपरवरले, कारण की मी दाखवत होतो तुम्हाला का सगळं कसं आपल्या घरचं दाखवत होतो. आता मामाच्या तिकडं आलो आणि पेपरवरच्या टमाट्या पाहिल्या आणि त्याच्यामुळं मला काही मोह आवरला नाही. म्हटलं चला आपण व्हिडिओ एक करूनच टाकू आता पेपरवरला, कारण की आपले सगळेच पाहणारे काही सगळेच बिगर पेपरवाले नाही, पेपरवरले पण आहे. आत्ता मोबाईलमध्ये वाजले 6:15 आणि 6:15 संध्याकाळचे 6:15 आहे. संध्याकाळच्या टायमाला झाड असं थोडंसं वांडाळ वांडाळ दिसतंय. या बा पार दिवस बुडायला जायले दिसला ना, वरून आबट पण आहे. आणि हे आपल्या DAP याच्यावर सुद्धा तांबट्या चांगल्या होत्या, काही लिक्विडच खतं पाहिजे असं काही नाही. काही बागाचे टोकरं होते, बागाचे टोकरं निसून निसून त्यांनी हा त्याच्यातूनच तिकडं तांबाट्याला काही लावले. आणि आपला ट्रॅक्टर हे पा. शेतकरी मित्रांनो, तुमचं जास्त बोलताय का बोलायचं का नाही हो राहिलं का, माझी तब्येत जराशी ठीक नाही, नाही तर आहे ना हे चांगली माहिती दिली असती आणि चांगली डायलॉगही सांगितले असते, पण माझी तब्येत बरी नसल्या कारणानं जास्त मोठा व्हिडिओ बनवता नाही हो राहिला. ठीक आहे, अधिकचं काही बोलत नाही मी, इथं थांबतो. जय शिवराय.